नमस्कार. आज आपण एका जबरदस्त सायफाय कथेबद्दल बोलणार आहोत, द टाईम कॉन्ट्रॅक्टर. ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर ही गोष्ट आहे शक्तीची, ती मिळवण्यासाठी मोजलेल्या किमतीची आणि आपल्या अस्तित्वाच्या खऱ्या अर्थाची. जरा विचार करा की जर एका दिवसात चोवीस नाही तर तब्बल अठ्ठेचाळीस तास मिळाले तर काय होईल? हीच ती एक कल्पना आहे जी या कथेच्या अगदी मुळाशी आहे. आपल्या सगळ्यांनाच नाही का कधीतरी वाटतं की अरे यार, वेळच पुरत नाहीये? ही कथा बरोबर त्याच भावनेला हात घालते. तर कथेची सुरुवातच होते एका खूप मोठ्या आणि आपल्या ओळखीच्या समस्येने, वेळेचा अभाव. आपल्या हिरोची गोष्ट इथूनच तर सुरू होते. या गोष्टीत ना तीन मुख्य पात्र आहेत. पहिला आहे जयंत, एक अतिशय हुशार आणि महत्वाकांक्षी तरुण, ज्याला करिअरमध्ये खूप मोठं व्हायचंय. दुसरी आहे त्याची आई माधवी, जी आपल्या मुलाच्या धावपळीमुळे खूप दुःखी असते. आणि तिसरे आहेत प्रोफेसर श्रीपाद, जे जयंतच्या आयुष्यात एका मार्गदर्शकासारखे येतात. आणि मग येतो तो एक क्षण जो सगळं काही बदलून टाकतो. कामाच्या ताणामुळे, डेडलाईनच्या त्रासामुळे जयंत घरी उशिरा येतो. आईसोबत थोडी बाचाबाची होते आणि तो वैतागून ओरडतो, काश मला दिवसाचे अठ्ठेचाळीस तास मिळाले असते. ही फक्त एक इच्छा नव्हती, तर त्याच्या आयुष्याला एक वेगळंच वळण देणारी घटना ठरणार होती. असं म्हणतात की काही इच्छा खूप मनापासून मागितल्या की त्या पूर्ण होतात. जयंतच्या बाबतीतही काहीसं तसंच होतं. त्याला एक अशी शक्ती मिळते जी विज्ञानाच्याही पलीकडची आहे. दुसऱ्या दिवशी तो कामावर असतो. एका जुन्या अडगळीत पडलेल्या लॅब इक्विपमेंटवर काम करत असताना त्याला अचानक विजेसारखा एक तीव्र ऊर्जेचा झटका बसतो आणि त्याच क्षणी त्याच्यामध्ये एक विलक्षण शक्ती येते. आता ही शक्ती म्हणजे नेमकं काय? याला टाइम कॉन्ट्रॅक्शन असं म्हणता येईल. म्हणजे असं की जयंत जेव्हा एखाद्या गोष्टीवर पूर्ण लक्ष देतो तेव्हा तो इतरांपेक्षा कित्येक पटीने वेगाने विचार करू शकतो, काम करू शकतो. त्याच्यासाठी बाकीचं सगळं जग जणू काही स्लो मोशनमध्ये चालतं. आता हे सगळं काय होतंय हे त्यालाही कळत नाही. तो गोंधळून आपल्या जुन्या फिजिक्सच्या शिक्षकांकडे, प्रोफेसर श्रीपाद यांच्याकडे जातो. ते त्याला सांगतात की हे क्वांटम एन्टँगलमेंटमुळे शक्य आहे. पण त्याचवेळी ते एक खूप महत्वाची वॉर्निंगसुद्धा देतात, ह्या शक्तीचा वापर जपून कर. म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीची एक किंमत चुकवावी लागते. आणि जयंतला मिळालेलं हे वरदान आता हळूहळू एका शापात बदलायला लागतं. सुरुवातीला तर सगळं छान असतं. तो या शक्तीचा वापर करून ऑफिसचे प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण करतो, लोकांना मदत करतो. पण मग हळूहळू त्याला या शक्तीचा मोह होऊ लागतो. तो स्टॉक मार्केटमध्ये पैसे कमावण्यासाठी, इतरांना मागे टाकण्यासाठी या शक्तीचा गैरवापर सुरू करतो. या सगळ्याचा सगळ्यात मोठा आणि वाईट परिणाम होतो तो त्याच्या आणि आईच्या नात्यावर.
तो शरीराने घरी असतो, पण त्याचं मन मात्र कामात, पुढच्या प्लॅनिंगमध्ये धावत असतं. आई त्याच्याशी बोलत असते आणि तो तिला अक्षरशः स्लो मोशनमध्ये अनुभवत असतो. नात्यांमध्ये एक मोठी दरी निर्माण होते. ऑफिसमध्येही याचे परिणाम दिसतात. एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये तो या शक्तीचा गैरवापर करतो आणि त्यामुळे त्याचा एक चांगला सहकारी अडचणीत येतो. तेव्हा जयंतला पहिल्यांदा अपराधीपणाची भावना जाणवते. त्याला कळतं की वेळेला जिंकण्याच्या नादात तो माणसं गमावत चाललाय. आणि मग प्रोफेसर श्रीपाद त्याला शेवटचा आणि सगळ्यात मोठा धक्का देतात. ते सांगतात, या शक्तीच्या सततच्या गैरवापरामुळे तुझ्या शरीरावर एनर्जी ओव्हरलोड होतोय, पण त्यापेक्षाही वाईट म्हणजे तू वर्तमानात, या क्षणात जगायचंच विसरून चाललायस. आयुष्यात कधीतरी एक असा क्षण येतोच जो आपल्याला आपली चूक दाखवून देतो आणि तिथूनच खरा बदल सुरू होतो. जयंतच्या आयुष्यातही तो क्षण आता येणार होता, जिथे त्याला वेळेचं खरं मोल कळणार होतं. तो टर्निंग पॉइंट येतो जेव्हा जयंतला कळतं की त्याची आई आजारी आहे. डॉक्टर त्याला स्पष्टपणे सांगतात की तिला औषधांपेक्षा जास्त गरज आहे ती आपल्या मुलाच्या वेळेची, त्याच्या सोबतीची. आणि याच क्षणी जयंतच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडतो. त्याला त्याची सगळ्यात मोठी चूक लक्षात येते. आणि मग तो एक निर्णय घेतो. तो जाणीवपूर्वक ती शक्ती वापरणं थांबवतो, आपला फोन बंद करतो आणि आपला सगळा वेळ, आपलं सगळं लक्ष फक्त आईवर केंद्रित करतो. तिची सेवा करतो, तिच्याशी गप्पा मारतो आणि तो आईला कबूल करतो की या शक्तीमुळे त्याने जग पाहिलं, पण जगण्याचा खरा आनंद तो विसरूनच गेला होता. आणि मग येतो कथेचा क्लायमॅक्स, जेव्हा तो आपल्या आईच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहतो, जेव्हा त्याला त्या क्षणात जगण्याचा खरा आनंद मिळतो, तेव्हा त्याला जाणवतं की ती अमानवी शक्ती त्याच्या शरीरातून कायमची निघून गेली आहे. आणि गंमत म्हणजे त्याला याचा अजिबात वाईट वाटत नाही, उलट खूप शांत वाटतं. या घटनेनंतर जयंतचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. तो अशी नोकरी निवडतो जिथे कामाला आणि वैयक्तिक आयुष्याला समान महत्त्व दिलं जाईल. त्याला अखेर खरी मनशांती मिळते. आणि ही कथा एका खूप सुंदर वाक्याने संपते. जयंत आपल्या आईला म्हणतो, आई, दिवसाचे चोवीस ताससुद्धा पुरेसे आहेत, फक्त ते आपण योग्य वेळी योग्य माणसांना द्यायला हवेत. हे एकच वाक्य या संपूर्ण कथेचं सार सांगून जातं. ही कथा संपताना आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. आपला हा अमूल्य वेळ आपण नक्की कोणाला देतोय आणि कशासाठी देतोय? कारण शेवटी आपल्याकडे किती वेळ आहे यापेक्षा आपण तो कसा जगतो, कोणासोबत जगतो हे जास्त महत्त्वाचं आहे. यावर विचार नक्की व्हायला हवा.